हाय मंडळी, मी बनवणार आहे साबुदाणा खिचडी. त्यासाठी साहित्य घेतलं आहे. साबुदाणा भिजत ठेवलेला आहे. एक बटाटा बारीक कापून घेतले, एक दोन मिरच्या घेतल्यात बारीक कापून आणि शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे मिक्सरला. शेंगदाणे वाटून घेतलीत. मी कढई ठेवली त्यासाठी. त्या कढईत आपली तेल टाकून घेत आहे. दोन ते तीन चमचे तेल टाकले मी. मिरची टाकते परतण्यासाठी, भाजण्यासाठी. बटाटे पण मस्त तेल कडकडीत गरम झाले. बटाटे पण आपल्याला मस्त फ्राय करून घ्यायचेत. व्यवस्थित खि खिचडी होते. तर मी बटाटे टाकून घेतले, तर आता त्याला उलतणीनं हलवून घेणार आहे. बघा, मस्त आपल्याला खरपूस कलर होईस तर भाजून घ्यायचे. आता उलतणीने मी हलवून घेतलेत. एकदम छान खिचडी होते, एकदम सुकी सुकी. आता आपले बटाटे मस्त फ्राय झालेत. आता मी साबुदाणा टाकून घेते भिजलेला. मी टाकून घेतला. आपल्याला आता परत उलतणीनं मस्त परतून घ्यायचंय. त्या उलतणीनं मी हलवून घ्यायले. साबुदाणा पण मी रात्रभर भिजत ठेवलेला म्हणून मस्त फुलून भिजून निघलाय. आता मी शेंगदाण्याचा कूट टाकत आहे. कूट टाकला की मस्त आपल्याला परत हलवून घ्यायचं उलटणीनं. व्यवस्थित सगळीकडं कूट पसरला पाहिजे असं. बघा, एकदम छान कलर आलाय आणि एकदम मस्त खिचडी आपली तयार होत आहे. उलटणीनं मी मस्त हलवून घ्यायले. हलवत राहायचंय, त्यामुळं चिपकवणार नाही. आपली खिचडी मस्त तयार झाली. व्यवस्थित परतून घ्यायची आपल्याला, परत सारखं उलटणीनं हलवत राहायचंय. आता मी डिशमध्ये काढून घेतली. आपली साबुदाणा खिचडी तयार आहे. एकदम सुक्की सुक्की, एकदम टेस्टी. त्या त्याबरोबर मी घेतले दही. दह्याबरोबर एकदम छान लागते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर मी.